नमस्कार. आजचा कार्यक्रम, अरे आजचा कार्यक्रम नाही, आजचा काय म्हणतोय, आजचं जे प्रकरण आहे लसावी मसावी, काल पहिलं लेक्चर झालं आणि त्या लेक्चरमध्ये ओके आपण लसावी म्हणजे नेमकं काय, मसावी म्हणजे काय आणि त्याच्यावरची टाईप नंबर 1 बघितली, बरोबर. इतकं पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं. सेकंड व्हिडिओमध्ये परत एकदा सांगतोय, विसरला असताल म्हणून सांगतोय. मग लसावी नेमकं म्हणायचं कशाला, तर लक्षात घ्या, प्रश्नात दिलेल्या, काय सांगतोय मी, प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या त्याला म्हणायचं लसावी. नीट ऐका, परत न बोलता व्यवस्थित मास्तर काय सांगायला त्याच्याकडे लक्ष द्यायचं. काय सांगायला मी, की प्रश्नात दिलेले जे अंक असतील त्या अंकांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या म्हणजे लसावी. आणि मसावी म्हणजे काय, तर प्रश्नात दिलेले जे अंक आहेत त्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या त्याला म्हणायचं मसावी. आलं लक्षात? ओके. तर हे लसावी मसावी काल पाहिलं होतं. तर पहिलं उदाहरण आपण घेतलं होतं, त्याच्यामध्ये समोर लक्ष द्या, 8 12 16 20 यांचा लसावी काढा. ओके, 8 12 16 20 यांचा लसावी काढा. मी काय सांगितलं होतं, प्रश्नात दिलेल्या अंकांनी भाग जाणारी म्हणजे 8 12 16 20 यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या. मग 8ने 12ने 16ने 20ने कशाला भाग जातो? ओके, या संख्याला कोणत्या मोठ्या संख्येनं भाग जाते? 4. म्हणून 4 काय झाला? असा. दिलेल्या प्रश्नातल्या संख्येला जन भाग जाते त्या मोठ्या अंकाला म्हणायचं मसावी, आणि या अंकाने ज्याला भाग जाते त्याला म्हणायचं लसावी. फॉर एक्झाम्पल 240. कळलं? आता नीट ऐका, 8 12 16 20 लिहिलं, इथं 4 न भाग जातोय, 8ला 12ला 16ला 20ला, 4च्या पाड्यात 8 दुसऱ्या नंबरला आहे, 8 दोन्ही 16, सॉरी 4 दोन्ही 8. त्याच्यानंतर पुढं लक्ष द्या. ओके, ही का बेजार करायली बाई तू, आहे का त्या बघा, आहे का त्याला आता काय झालंय, ते आपण लावलं ना कॉईल, त्याच्यामुळे त्याला चक्रा यायला <laughs> असं द्या. आता तुम्ही चक्कर खाऊ नका, इथं पुढं लक्ष द्या. 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 चक 16 आणि 4 पंचे 20. आलं लक्षात? आता सर्व अंकाला भाग जाणारा कोणता अंक आहे? 4. हा एकटाच अंक आहे. 4 काय झाला? मसावी. आता या सर्वांना भाग जात नाही, पण 2 अंकाला जातो, 2ला आणि 4ला 2 न भाग जातोय, म्हणून इथं 2 घेतलं. बे एक बे दोन्ही, हा 3 खाली वाढलाय 5 जशाला तसा, आणि हा 5 देखील खाली घेतला.
तसंच आता 3 न भाग दिला, 3 1 3, 2 खाली 5 खाली, परत 2 न बे 1 बे, 5 खाली आला, परत 5 1 5. आणि इकडचे जे अंक आहेत हे सगळे, या सगळ्या अंकांचा जो गुणाकार असतो तो इथं लिहायचा लसावीत आणि त्यांचा गुणाकार आला 240. म्हणजे 240 ही सर्वात लहान संख्या आहे, ज्या संख्येला 8, 12, 16 आणि 20 ने भाग जातो. म्हणजे ह्या सर्व अंकांनी भाग जातो. कोणत्या? 8, 12, 16 आणि 20 या सर्वांनी भाग जाणारी सर्वात लहान संख्या कोणती? 240. आलं लक्षात? तर असा काढतात लसावी. पुढचा प्रश्न दिला आहे, मग मसावी म्हणजे काय सांगितलं मी? हे 8, 12, 16, 20 यांना ज्याने भाग जात आहे अशी मोठी संख्या. मग 4 आहे, 4 2 8, 4 3 12, 4 1 16, 4 5 20. कळलं? इथपर्यंत आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. इथून पुढे जाऊया आपण प्रश्न पहिला. तर टाईप नंबर 1 बघायची. आता याच्यामध्ये किती टाईपचे उदाहरणं तुम्हाला नवोदय किंवा नवोदयसाठी विचारतात ते पाहिजे. नीट ऐका, डोक्यात घुसलंय का? नक्की नक्की गेलंय? ओके. आता पुढे लक्ष द्या. पहिला प्रश्न एकदम साध्या संख्येचा लसावी मसावी कसा काढायचा? अरे बाय, नीट बसा ना, नीट बसा. एवढं असं निवांत बसल्यावर काय डोक्यात जायचं काय? जरा मास्तरकडे कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, पूर्ण लक्ष मास्तरकडे असावं काय, नाही तर शिकवायला मास्तरला चालू आहे आपलं खाली काहीतरी लिहायला. मी इकडे ओरडू ओरडू सांगायला, तुमचं आपलं चाललंय, काय घे जाईन डोक्यात? लक्ष पाहिजे. ओके, कान पूर्ण मास्तरकड, डोळे मास्तरकड, सगळं फोकस पाहिजे इकडे शिक्षकाकडे. आलं लक्षात? तर 4, 8, 12, 16 यांचा मसावी लसावी काढा असं म्हणलंय. तर कसा काढायचा? साध्या संख्या आहेत. ओके, पुढं लक्ष द्या, लय इंटरेस्ट येणार आहे तुम्हाला आता. पहा, हा प्रश्न ज्याला कळला त्याला अख्खं प्रकरण कळलं, त्याच्यामुळे प्रश्नाकडे व्यवस्थित लक्ष द्या. 4, 8, 12, 16 यांचा लसावी मसावी काढायचा आहे. मग इथं घेतला 4, परत घेतले किती 8, परत किती घेतले 12, परत किती घेतले 16. ओके, आता 4, 8, 12 आणि 16 यांचा मसावी लसावी काढायचा. ओके, तर मसावी म्हणजे काय? ह्या सर्व अंकाला भाग जाणारा सर्वात मोठा अंक 4. ओके, 4 ने भाग जातो म्हणून 4 हा झाला म सा वी. आता पुढे लक्ष द्या. मग 4 1 4, 4 2 4 3 4 चौक, हे 1 2 3 4 कुठून आले कळलं ना? 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16. कळली दुसरी लाईन कुठून आली? आता ह्या सर्व अंकाला कशाने भाग जाते का? नाही जात. सगळ्याला जात नाही तर 3 अंकाला जाते का 4 पैकी? नाही जात. 2 अंकाला जाते का? जात. मग असं बघायचं कशाला, ह्याला आणि ह्याला 2 ने भाग जातो. बे 1 बे, बे 2 4, 2लाच भाग गेला. बाकीचे खाली ढाकलायचे असे. हे 3 वर होता इथं आला, 1 वर होता इथं आला, परत आडवी रेष. आता पुढे लक्ष द्या, याच्यातल्या ह्या 2 संख्याला कशाने भाग जाते का? नाही.
दोनला भाग जात नाही तर एक एकाला भाग द्या, काय अडचण नाही. मग ह्या तीनला भाग देऊ. तीन एक येतं, वरचे अंक खाली घ्या, घेतले. आता कशाला भाग द्या? दोन. बे एक, वरचे अंक खाली घ्या. मग इथं सगळीकडे एक एक पर्यंत भाग द्यायचा. आता काढायचा आपला लसावी. लसावी कसा काढायचा पुढे लक्ष द्या. लसावी बरोबर या सर्व अंकांचा गुणाकार, सामायिक अवयव 4 गुणिले असामायिक अवयव 2 3 आणि 2 3 गुणिले 2, आणि या सगळ्याचा गुणाकार करायचा. पहा, 4 2 8, 8 3 24, 24 2 48 आला काय? लसावी. समजलं? या पद्धतीनं लसावी मसावी सोडवतात. डोक्यात जायलंय काही हा का नुसतं हो माना हलवू हलवू ना मानाला म्हातारपणी पुन्हा नसते अशा माना हलत्यात काय? खरंच येत असन तर हो म्हणायचं, नुसती मान हलवायची नाही. जे सगळ्यात जास्त मान हलवते त्याला काहीच कळत नाही. ओके, ते कशाला बी हो काय काय उपयोग आहे त्याला? समजलं असलं तर हो म्हणायचं, नाही तर नाही म्हणायचे. विषय खलास. पुढचं एखादं गणित घेऊ आपण. नाही ना समजलं? हा समजलंय तरी बी एक एक्स्ट्रा तुमच्यासाठी. चला जाऊ द्या पुढचं गणित. ओके, एक्स्ट्रा गणित. हा, पुन्हा साध्याच संख्येचा लसावी मसावी काढणे. सिंपल नंबर आहेत, यांचा लसावी मसावी आपल्याला काढायचा आहे. कसा काढायचा तुम्हाला माहिती आहे. काय करायचं? इथं घ्यायचं 6, परत इथं मारायची उभी रेष, इथं घ्यायचं 18, परत इथं घ्यायची उभी रेष, इथं घ्यायचं 24, परत घ्यायची उभी रेष, इथं 30. आलं लक्षात? अशा संख्या घेतल्याच्या नंतर पहा, या सर्व अंकांना 6, 18, 24 आणि 30 यांना ज्यानं भाग जातो अशी संख्या शोधा. म्हणजे 6 आला काय? म सा कळलं? मग 6 1 6 त्रिक 6 चौक 6 पंचे, गुड, 6 पंचे 30. कळलं कसं केलंय? समजलंय? हे हे 1 3 4 5 कसे आले कळले ना? आता पहा, आता ह्याच्यातल्या 3 अंकाला कशाने भाग जात आहे का नाही? 2 अंकाला जात आहे का? मग एका एका अंकाला भाग द्या. मग इथं पहिल्यांदा 3ला भाग देऊ, मग 3 आलं इथं, 3 1, बाकीचे अंक खाली घ्यायचे. हा 1, हा 4 आणि हा 5. आता कशाला भाग द्यावा? या 4ला. मग 4 1, आता हा 5 जशाला तसं खाली घ्या आणि परत 5 ला भाग द्या. 5 1 आले सगळे 1. आणि मग आता लसावी काय करायचं काढायचं आपल्याला. पुढं लक्ष द्या. म्हणून इथं आलं ल सा वी बरोबर इथल्या सर्व अंकांचा गुणाकार 6 गुणिले 3 गुणिले 4, गुणाकार करा. 5 चौक 20, 20 त्रिक 60, 6 6 36, उत्तर आलं 360. 360 हा त्यांचा काय आला? लसावी. म्हणजे 6, 18, 24 आणि 30 ने भाग जाणारी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 300.
ओके, समजतंय का? काय डोक्यात चाललंय? हा, ओके. हे होतं टाईप नंबर 1. ही ज्याला कळली त्याला अख्खं प्रकरण समजलं. आता टाईप 2 एकदम सोपं. टाईप 2, ओके. दुसऱ्या टाईप मध्ये काय शिकायचं पुढे लक्ष द्या. मूळ संख्यांचा लसावी मसावी कसा काढतात? कोणत्या मूळ संख्यांचा? व्हिडिओतले म्हणते माझ्याकडे मास्तर बघतच नाही. <laughs> ओके, तुम्ही घरी बसून शिकायला असेच शिकावं. <laughs> हा ना, जे व्हिडिओ बघायला ते म्हणते आमच्याकडे मास्तर बघतच नाही. नाहीच बघणार, इथं आहे ना पोरं बघायला. ओके, त्याच्यामुळे सगळ्या मुलाकडे लक्ष द्यावं लागतं मला, म्हणून इकडं त्या कॅमेऱ्याकडे लक्ष जात नाही. आलं का लक्षात? हा, मास्तर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन ठेवावं लागतं वर्गावर. कोण बोलायलंय, कुणाचं लक्ष आहे, कोण खाऊंडाळ्या करतंय, कोण आपला बसलाय फक्त इथं, पण घरी मम्मी काय बनवायली आज ह्याच्याकडे लक्ष आहे, है का नाही? हा, त्याच्यात त्यातले त्यात शुक्रवार, रविवार आणि मंगळवार आला की खाणाराचं पुरं लक्ष किचन मध्ये. आज शाम को अंडे होंगे, ओके, चिकन होंगा, खाणाराचं सांगायचं. आलं लक्षात? हा, ते हे टाइमच तसा. आता काय करता, तुमचं लक्ष सगळे जेवणाकडे जाते. ओके, जेवणाकडे जाऊ द्यायचं नाही, पुरं लक्ष कुठं पाहिजे? वर्गात. मास्तर काय शिकवायला याच्याकडे. काय चालू आहे आपलं प्रकरण? कितव्या टाईपचं उदाहरण पाहतोय? कोणत्या टाईप आहे? मूळ संख्या. तुम्ही ध्यानावर आहेत म्हणजे तुम्ही प्रेझेंट आहेत, इथं आहेत, नुसते हजेरी प्रेझेंट नाही, वर्गात बी प्रेझेंट आहे. टाईप 2, मूळ संख्याचा मसावी लसावी कसा काढतात? एकदम सोपं आहे. ओके, मूळ मीन्स याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो प्राईम नंबर. मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला, ओके, त्याच संख्येने म्हणजे स्वतः तिनेच भाग जातो. ओके, एक आणि स्वतः तिनेच भाग जातो. ओके, त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. The number which is multiply by itself and one is called as prime number. म्हणजे ज्या संख्येला स्वतः त्याच संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणायचं. ह्याच्यापेक्षा सोप्या भाषेत सांगतो, प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या ओळखायच्या कशा? ती तिच्याच पाड्यात असते, दुसऱ्या कुणाच्याच नाही. कळलं? दोन दोनच्याच पाड्यात आहे, दुसऱ्या नाही. तीन तीनच्याच टेबलमध्ये, दुसऱ्या टेबलमध्येच येत नाही. पाच पाचच्याच टेबलमध्ये येते. ती म्हणते माझ्या टेबलमध्ये तुम्ही या, मी कुणाच्या इथे झाला नाही. ओके, याला म्हणायचं मूळ संख्या. 2, 3 आणि 5 यांचा काय काढायचा? मसावी. आता ह्याला काय उभी आडवी मांडणी करायची गरज नाही, डायरेक्ट लिहायचं मसावी. उत्तर आलं 1. मसावी बरोबर किती? 1. आणि लसावी, मूळ संख्याचा लसावी म्हणजे काय असतो? सर्व अंकांचा गुणाकार. 2 गुणिले 3 गुणिले 5, उत्तर आलं 3 5 15, 15 दोन्ही 30. कळलं? मूळ संख्याचा मसावी हा नेहमी किती असतो? 1. का बरं? कारण तिन्हीला भाग जाणारी कोणतीच संख्या नाही म्हणून 1. आणि लसावी सर्व अंकांचा गुणाकार. Do you understand? समजतंय? सर्व अंकांचा गुणाकार झालं. मूळ संख्याचा लसावी मसावी टाईप 2 समजली?
अय बाई, इकडं शिकवायलोय ग, तिकडं नाही. ओके, ते तिचा ड्रेस बघायली तू, कसा आहे ते, छान आहे. हा, छान आहे. इकडे लक्ष, इकडे लक्ष दे, इकडे पाय सरकाल इकड. हा, ओके. हा, पुढं लक्ष द्या. ह्या कोणत्या संख्येचा लसावी मसावी? मूळ. नीट आहे का? याच्यात दुसरं उदाहरण समजलं नसेल तर दुसरं उदाहरण पाहू. चला, दुसऱ्या उदाहरणात दिलंय 3, 5, 7, 11 आहेत का मूळ संख्या ते बघा. आहेत. ओके, सगळ्या मूळ संख्या आहेत. मग यांचा काय काढायचा? मसावी. मग मसावी लक्षात आलं, वरच्या बघितल्या संख्या मूळ संख्या मसावी एक, लसावी सगळ्यांचा गुणाकार. का? मूळ संख्या आहेत म्हणून करा गुणाकार. 3 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 11 या सगळ्याचा गुणाकार आला 1155. ओके, किती येतो? 1100. कळलं? तू म्हणता एवढ्या लवकर कसं काय केलं का सर? ओके, 7 गुणिले 11 गुणिले ओके 5 गुणिले 3 गुणाकार करीत करीतच गुणाकार करीत होतो, म्हणजे ते लेट लेटच गुणाकार केला, तो आला 1155. चुकलाय का बरोबर आहे ते बघा. ओके, हा बरोबर आहे, ठीक आहे. ओके, गुड, शाबास. ओके, ठीक आहे. गुणाकार मी केला, कुणी केला गुणाकार? कुणी केला? शाबासकी कुणाला द्यायला पाहिजे म्हणून आलं लक्षात. टाईप 2 समजलंय? टाईप 2 समजलंय का? मूळ संख्याचा लसावी मसावी, मसावी नेहमी एक, लसावी सगळ्याचा गुणा. टाईप 3, तिसऱ्या टाईप मध्ये पटीतल्या संख्या. आता ही पटीतल्या संख्या काय भानगड असते हे आधी समजून घ्या. ओके, पटीतल्या संख्या, ठोंबरे नीट बस पाय. पटीतल्या संख्या आता पाय, या पटीतल्या संख्येत यांचा मसावी लसावी तर त्याच्यापेक्षा सोपा, मूळ संख्येपेक्षा सोपा आहे. 4, 8, 16, 32. पुढे लक्ष द्या. आता हा 32 आहे, या 32ला 4 न भाग जातो, 4 8 32, 8 चौक 32, 16 दोन्ही, म्हणजे ह्या इथल्या सगळ्या संख्यांना या शेवटच्या संख्येला काय होतोय? भाग जातोय. लगेच समजून घ्यायचं या पटीतल्या संख्या. जर पहिल्या सुरुवातीच्या सगळ्या अंकानं जर शेवटच्या अंकाला भाग गेला ते समजायचं पटीतल्या संख्या. यांचा मसावी लसावी एकदम सोपा. मसावी सुरुवातीचा अंक असतो म्हणजे किती? 4, आणि लसावी शेवटचा अंक असतो म्हणजे किती? लसावी किती आला मग? 32. समज कोणी समजलं का? सोपं होतं, लय सोपं आहे. आता पुढे लक्ष द्या, पुढच्या संख्या बघू आपण. हे बी बघा, पटीतल्याच संख्या आहेत. कोणकोणत्या? 2, 4, 8, 16. ऐका, ह्या 16ला 2 न भाग जातं बे 8 16, 4 न भाग जातं 4 चौक 16 आणि 8 दोन्ही 16. सगळ्यांना भाग गेला का नाही? मग लक्षात घ्या, अशा संख्येचा मसावी हा नेहमी पहिली संख्या असतो 2, आणि लसावी हा नेहमी शेवटची संख्या असतो किती? 16. किती असतो? 16, शेवटची संख्या. काही प्रॉब्लेम?
तीन टाईपचे उदाहरणं कळलेत लसावी मसावीतले? ओके. आता दोन सोप्या सांगितल्या, आता दोन अवघड टाईप. अवघड नाही रे, एकदम सोपं आहे. याला म्हणतात अपूर्णांकात दिलेल्या संख्याचा लसावी मसावी काढणे. म्हणजे जर फ्रॅक्शनमध्ये नंबर दिलेले असतील, संख्या दिलेल्या असतील, तर त्यांचा लसावी मसावी कसा काढतात? लय सोपं आहे, एकदम सोपं. ओके, कसं काय ते सांगतो. परत अपूर्णांकात दिलेल्या संख्येला, वरच्या संख्येला काय म्हणतो आपण? अंश. खालच्या संख्येला काय म्हणतो? छेद. याच्यात काय करायचं ते नीट समजून घ्या. पहिली पायरी, अंशाचा लसावी मसावी काढा, पुन्हा छेदाचा लसावी मसावी काढा. कळलं? आणि मग सांगतो अपूर्णांकाचा लसावी मसावी. आधी अंशाचा लसावी मसावी काढा. बघा बरं वरच्या संख्येकडे. ओके, अंशाचा अंश, अंशाचा. ओके, मला सांगा, वरच्या सगळ्या संख्या अंश आहेत, अंशात दिलेल्या. अंशाचा काय काढायचा? मसावी. किती येईल सांगा बरं, सांगा बरं. 2. आणि अंशाचा लसावी किती येईल सांगा बरं. लसावी किती येईल? का बरं 16 का? हा, लय सोपं दिलं तर तुम्हाला कळावं म्हणून. लगेच कळलं पाहिजे. ह्या पटीतल्या संख्या 16ला 2 ने 4 ने 8 ने भाग जात आहे, म्हणून मसावी किती आला? 2. लसावी किती आला? 4. ओके, 16 आला. आता पुढं लक्ष द्या, छेदाचं बघूया. छेदाचं आता पुढं लक्ष द्या. छेदाचा मसावी किती येतोय बघा बरं. छेदाचा मसावी किती येतो? खालच्या बी पटीतल्याच संख्या आहेत. छेदाचा मसावी किती येतो? 3. आणि छेदाचा लसावी, नीट लक्ष द्या, छेदाचा काय? लसावी किती आला? समजलं का? कारण ह्या सगळ्या खालच्या बी पटीतले अंक आहेत, मग ह्यांचा मसावी 3 येईल, लसावी शेवटचा अंक. आता आपल्याला बघायचं आहे अपूर्णांकाचा लसावी मसावी कसा काढतात ते. ओके, कशाचा काढायचा आपण? अपूर्णांकाचा. पुढं लक्ष द्या, सगळ्याचं लक्ष समोर आहे का रे? आहे ना? पुढं लक्ष द्या, मी इथं लिहितो. अपूर्णांकाचा काय काढू आधी सांगा. अपूर्णांकाचा काय काढू? मसावी काढू का लसावी? यस, अपूर्णांकाचा मसावी काढा असं तुम्ही म्हणलात, मी नाही म्हणलो. काय म्हणलात? अपूर्णांकाचा मसावी काढा, बरोबर. अपूर्णांकातील संख्यात ना, अपूर्णांकातील संख्याचा मसावी काढताना वर अंश घ्यायचा आणि खाली काय घ्यायचा? छेद. बरोबर. मग आता पुढे लक्ष द्या, वरच्या संख्येला आपण अंश म्हणतो, खाली काय म्हणतो? छेद. मग मसावी काढायचा असेल तर अंशाचा मसावी घ्यायचा आणि ह्याच्या उलट छेदाचा काय करायचं? लसावी घ्यायचा. झालं का? आलं उत्तर, कळलं?
अपूर्णांकाचा मसावी काढताना अंशाचा, छेदाचा, मग अंशाचा मसावी किती? अंशाचा मसावी 2 आणि छेदाचा लसावी किती? मग 2 छेदात 24, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4. उत्तर आलं 1 छेदात. समजलं? अशा पद्धतीने. आता इकडं पुढं लक्ष द्या. आता अपूर्णांकाचा काय काढायचा आहे? यस, अपूर्णांकाचा काय काढायचा आहे? यस, काय काढायचा? लसावी. मग मला सांगा, वरच्या संख्येला आपण काय म्हणतो? अंश. खालच्या संख्येला काय म्हणतो? मग मला सांगायचं छेद. ओके, मग अंशाचा आता काय घ्यायचा? इथं काय अंशाचा काय घ्यायचा? लसावी. आणि ह्याच्या उलट करायचं, छेदाचा काय घ्यायचा? मग आता पुढे लक्ष द्या, अंशस्थानी कोणती संख्या? अंशाचा लसावी कितीला? अंशाचा लसावी 16 आणि छेदाचा मसावी 3. या दोघांचा काही भागाकार होत नाही, हे असंच ठेवा. म्हणून उत्तर आलं 16 छेदात. समजलं? चला पुढच्या संख्या सेम याच टाईपचं बघूया, सेम टाईप. ओके, अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढणे. आता मी तुम्हाला शांत चित्तानं सांगतोय, एकदम शांतपणे सांगतोय. बाई तू कुठं हिंडायली? हा, कितवीच्या वर्गात आहे तू? हा, मग बसा ना इथं, तिकडे काय हिंडायला? ओके, पुढे लक्ष द्या. हे व्हिडिओतले पोरं म्हणते का मास्तरच्या वर्गातून पोरं उठून जातात का काय? तसं काय नाही बरं का, ती आता आली. हा हा नाही यार, पोरं इथं घरी बसल्या बसल्या म्हणते ना काय मास्तर. हा, पुढं लक्ष द्या, समोर लक्ष द्या, काय सांगायला ते. आपल्याला अपूर्णांकातील संख्याचा मसावी लसावी काढायचा. कसा काढणार? कसा काढणार? पुढं लक्ष द्या. काय सांगितलं होतं? पहिला अंशाचा काय काढा? अंशाचा मसावी लसावी काढा. आता इथं अंशाचा मसावी काढणं, अंशाचा मसावी काढणं एवढं सोपं आहे का? नाही. का सोपं नाही? कारण ह्या साध्या संख्या आहेत. ह्या पटीतल्या संख्या आहेत का? साध्या संख्याचा मसावी लसावी काढण्यासाठी हे 4, ओके, ही उभी रेष, हे 6, हे लगेच उभी रेष, हे 8, हे उभी रेष आणि हे 12. ओके, असं पुढं लक्ष द्या. सांगा कशाने भाग जाईल? 2ने सगळ्याला, 4 नाही का जात? नाही जात. म्हणून 2 हा काय आला सांगा? मसावी. पण कशाचा आलाय? अंशात. कळलं? आता ह्याला 2 ने, बे दोन्ही बे त्रिक बे चौक बे सको. आता किती संख्याला भाग जाईल? 3. कशाने जाईन? 2. बे एक बे दोन्ही बे त्रिक, हा 3 जशाला. आता 2, 3 ने भाग जातो, 3 1 3 1, बाकीचे अंक खाली. ओके, आता कशाला भाग जाईल? बे एक झालं. आता काय काढणार? ल सा वी, लसावी. पुढे लक्ष द्या, कशाचा गुणाकार? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2, बेदोनी 4, 4 त्रिक 12 दोन्ही 24. ओके, मसावी किती आला? 2. लसावी किती आला? 24. कशाचा आला? हे महत्वाचं. ओके, आता पुढे लक्ष द्या. आता आपण कशाचा काढूया? छेद. आता छेदाचा लसावी मसावी. छेदस्थानी कोणते अंक आहेत? इथं आहेत 3 3. ओके, इथं किती? कोण म्हणतंय पटीतले 15 ना 18 ला भाग जात आहे का? हो, कोण आहे ते? कुठं उजळणी शिकला बे तो? हा, टेबल कुठं शिकला? टेबल. अबे 15 ना 18 ला कुठं भाग जाते का? मी काय सांगितलं, शेवटच्या अंकाला या सगळ्यांना भाग गेला पाहिजे. 15 ना 18 ला कुठं भाग जातो? पटीतल्या संख्या नाही. चला हा काढा मग. इथं काय काढणार? 3 1 3 त्रिक 3 5 3 सख. मसावी किती आला? मसावी आला 3. आता काय काढायचं आपल्याला? 2 अंकाला 3 न भाग जातो. 3 1 3 दोन्ही 5 जशाला. आता 5 न भाग द्या. 5 1. ओके, 2 जशास. आता 2 न भाग द्या. 2 न बे 1. समजते? आता पुढे लक्ष द्या पोराहो, यांचा काय काढायचा आहे? ल सा लसावी काढण्याचं सूत्र. लसावी काढण्याचं सूत्र सगळ्यांनी पुढं पहा. लसावी काढण्याचं सूत्र 3 गुणिले 3 3 त्रिक 9 5 45 दोन्ही 90 आला लसावी. समजलं? या पद्धतीने. आता आपल्याला काय काढायचंय? अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी. मग इथं लिहायचं अपूर्णांकाचा. ओके, अपूर्णांकाचा काय काढायचंय? मसावी काढायचा आहे. अपूर्णांकाचा मसावी जर काढायचा असेल तर त्याचं सूत्र आहे अंशाचा काय? अंशाचा मसावी. आणि छेदाचा काय घ्यायचा? छेदाचा घ्यायचा लसावी. पुढे लक्ष द्या रे, छेदाचा लसावी. आता पुढे लक्ष द्या, छेदाचा लसावी. मग अंशाचा मसावी किती? अंशाचा मसावी, अंशाचा मसावी आहे 2 आणि छेदाचा लसावी किती आहे? अंशाचा मसावी आहे 2, छेदाचा लसावी आहे 90. बे एक बे 45 दोन्ही 90. उत्तर आलं 2 छेदात किती छेदात? 1 छेदात 45. 1 छेदात. ओके, उत्तर आलं 1 छेदात 45. हे आलं तुमचं उत्तर. समजलं? आता काय काढायचंय? आता काय काढायचंय? अपूर्णांकाचा, बोला काय काढायचा?
लसावी काढायचा. मग लसावी कशाचा काढतात? अंशाचा. अंशाचा काय काढायचा? लसावी. आणि इथं छेदाचा, छेदाचा काय काढायचा? मसावी. आता अंशाचा लसावी किती सांगा. अंशाचा लसावी, अंशाचा लसावी, अंशाचा लसावी 24 आणि छेदाचा मसावी 3. अंशाचा लसावी 24, छेदाचा मसावी 3, 3 1 3, 3 8 24. उत्तर आलं 8. ओके, उत्तर किती आलं? 8. अशा पद्धतीनं अपूर्णांकाचा लसावी मसावी हे टॉपिक आपला संपला. समजलंय? घरी जा, तीन तीन वेळेस रिमाइंड करून बघा शिक्षकांना काय सांगितलंय, काय सांगितलंय, काय सांगितलंय. ओके ओके, मग शिक्षकांना म्हणजे नकाते सरनं काय सांगितलंय, नकाते सरनं काय सांगितलं, असं बघायचं. टाईप किती झाल्या? 4. पाचव्या टाईपकडे जाऊया का? बाद झालं एवढ्यावर? बस झालं, एवढं डोक्यात जाईल. ओके, होमवर्क देऊ. ओके, काय अडचण नाही. ह्याचं बघ रे काय ते. तर व्हिडिओत पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपण स्लो जातोय, ते कशासाठी जातोय की विद्यार्थ्याचा ओके जास्तीत जास्त काय व्हावा, सराव व्हावा आणि डोक्यात कन्सेप्ट जाव्या. चौथीपर्यंत तुम्ही 4 क्रिया शिकायला 4 वर्ष घातले, मी एका लेक्चरमध्ये 4 टाईप शिकवायलोय तुम्हाला. विचार करा किती फास्ट चाललंय. <laughs> फास्ट जाऊया नाही, फास्ट एकदम सोपं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. ओके, आणि ज्यांना कुणाला इथला होमवर्क पाहिजे असेल त्यांना व्हॉट्सअपला मला हाय करा सर आणि त्याच्या खाली टाका नका सर तुमचे व्हिडिओ पाहते मी, मला होमवर्क टाकत जा, असा मेसेज करा, मी टाकतो तुम्हाला. ठीक आहे, कर रे भाऊ हे. ओके, या पद्धतीनं आहे. काय केलं का ना?